त्या दोघांमुळं भटक्या कुत्र्यापासून वाचला चिमुकल्याचा जीव. शेतावर कामाला असलेल्या वडिलांना डबा घेऊन आलेला तो घरी परतत असताना भटक्या कुत्र्यांनी त्याच्या अंगावर धाव घेतली. कुत्र्यांच्या भीतीने तो पळत सुटला, परंतु काही अंतरावर अखेर त्याला कुत्र्यांनी गाठलेच. घेराव घातलेल्या या तीन चार भटक्या कुत्र्यांच्या भीतीने तो ओरडू लागला. याच दरम्यान दहिवडीहून गोंदवलेला निघालेल्या सालिक तांबोळी आणि अनिश कुलकर्णी यांनी त्याचा ओरडण्याचा आवाज ऐकला आणि त्यांनी तातडीने त्या चिमुकल्याकडे धाव घेत भटक्या कुत्र्यांना पिटाळून लावत त्या चिमुकल्याची सुटका केली. ही थरारक घटना सोमवारी दुपारी दहिवडी गोंदवले रस्त्यावरील शिवनंदन हॉटेलजवळ घडली. कुत्र्यांच्या हल्ल्याने घाबरलेल्या चिमुकल्याला नाव गावही सांगता येत नव्हतं. त्यामुळे सालिकने या घटनेची माहिती वडील पत्रकार फिरोज तांबोळी, पत्रकार एकनाथ वाघमोडे, पत्रकार संदीप जटार व पत्रकार नितीन वाघमोडे यांना दिली. पत्रकारांनी सांगितल्याप्रमाणे त्या घाबरलेल्या चिमुकल्याला दहिवडी पोलीस ठाण्यात आणून पोलिसांना कल्पना दिली. चिमुकल्याच्या वेशभूषेवरून तो परप्रांतीय मुलगा असल्याचं दिसत होतं. त्याच्या पालकांना शोधून काढणं आवश्यक असल्यानं स्थानिक व्यापारी लालासाहेब ढवाण यांनी पोलिसांना मदत करत दहिवडीमधील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर संबंधित मुलाच्या वर्णनानुसार त्याचा फोटो पाठवला. त्याचबरोबर सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल लखन कुचेकर व तानाजी काळेल यांनी चिमुकला दाखवत असलेल्या रस्त्याने थेट भवानवाडी गाठली आणि आई वडिलांना पाहून चिमुकल्याच्या रडवेल्या चेहऱ्यावर हास्य फुललं. मारुती दादा गलांडे यांच्या शेतावर कामाला असलेले नाशिकच्या सप्तशृंगीचे भीमराव पवार यांचा मुलगा लक्ष्मण दोन तासानंतर आपल्या आईच्या कुशीत विसावला. सालिक, अनिश आणि पत्रकारांच्या प्रसंगावधानतेमुळं व पोलिसांच्या तत्परतेमुळं चिमुकल्या लक्ष्मणची भटक्या कुत्र्यांपासून सुटका झाली आणि त्याला सुखरूप घरी पोहोचवल्याबद्दल दहिवडी व गोंदवले परिसरातून कौतुक होत आहे. आमच्या Khabar gavakdchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.